खातेधारकांची केवायसी त्वरित करा, बँक ऑफ महाराष्ट्र गेवराई बाजार शाखेच्या व्यवस्थापकाकडे मागणी. केवायसी केली नसल्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्र गेवराई बाजार शाखेअंतर्गत असलेल्या खातेधारकांना आपले अनुदान मिळविण्यास अडचण येत आहे. त्यामुळे बँक व्यवस्थापकांनी खातेधारकांची त्वरित केवायसी करावी अशी मागणी संतोष कोल्हे व दिलीप मेंढरे यांनी केली आहे. त्या संदर्भात त्यांनी शाखा व्यवस्थापकांना निवेदन सादर केले आहे.
आज आम्ही बँक ऑफ महाराष्ट्र गेवराई बाजार येथे आलो असता आम्ही बँक मॅनेजरसोबत चर्चा केली. त्यावेळेस बँक मॅनेजर साहेबांनी आम्हाला सांगितलं की के वाय सी करणं हे सहा वर्षानंतर आपल्याला के वाय सी करणं हे गरजेचं असतं. तर बऱ्याचशा लो खातेदारांनी आजपर्यंत के वाय सी केलेली नाही, तर त्यांच्याकडं मनुष्यबळ कमी आहे. म्हणजे स सरकारने ते के वाय सी करणं गरजेचं केलं, पण बँकेमध्येच मनुष्यबळ कमी असल्यामुळे एका दिवसामध्ये मॅनेजर साहेबांनी सांगितलं एका दिवसामध्ये पन्नास पन्नास खातेदाराचे आपण के वाय सी करू शकतो. आणि इथं जर आज बघितलं आपण तर तीनशे ते चारशे खातेदार इथं आहे. मग त्याच्यामुळं त्यांच्याकडं मनुष्यबळ नसल्यामुळे आज ते फक्त पन्नास खातेदाराचेच के वाय सी करू शकतात, असं बँक मॅनेजर साहेबांनी चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना विनंती केली की आपण झोन ऑफिससोबत बोलून काहीतरी त्याच्यावर मार्ग काढावे आणि जे आपले शेतकरी असतील, आपल्या आज लाडक्या बहिणीचे ज्या महिलांना पैसे पडलेले आहेत त्यांची पण समस्या आहे. तसेच आपले अनुदान असतं, निराधार योजना, श्रावण बाळ यांचे पण जे वयस्कर लोक आहे ते इथपर्यंत येऊ शकत नाही. आम्ही त्यांना विनंती केली की आपण गावोगावी जे आपले काय असतं ते त्यांना जर अधिकार दिला का तिथं आपले के वाय सी करण्याचा अधिकार दिला तर ते गावोगावी जाऊन करू शकतात. पण बँक मॅनेजर साहेबांनी सांगितले तर ती अथॉरिटी आम्हाला नाही आहे. आपण लोकप्रतिनिधींनी जर तुम्ही वर ब झोन ऑफिसला तसं कळवलं तर ते होऊ शकतं असं सांग.